हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण चौथं, विविध भूमिका याचा भाग पहिला. या जगत रंगभूमीवर प्रत्येकाला अनेक भूमिका वठवाव्या लागतात. काही व्यक्तींना त्यात चांगलं यश मिळतं तर काही व्यक्तींना अपयश. यश मिळण्यापाठीमागे त्या व्यक्तीची नैसर्गिक गुणवत्ता, पूर्वजन्मीचे संस्कार, या जन्मीचे प्रयत्न, ईश्वरी कृपा आणि प्रारब्ध या सर्वांचा सहभाग असतो. सामान्यतः प्रत्येकाच्या वाट्याला मर्यादित भूमिका असतात. काही विशेष व्यक्तींना मात्र अनेक भूमिका साकार कराव्या लागतात. त्यांचीच चरित्र, जीवन आपण जाणू इच्छितो, अभ्यासू इच्छितो. असंच एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व सुषमाताईंच्या रूपानं आपल्यासमोर साकार झालंय. त्याचाच वेध आपण या चरित्राद्वारे घेऊ इच्छितो. प्रकरण चौथं, विविध भूमिका, त्याचा हा होता गोषवारा. आता आपण भाग पहिला याचं वाचन ऐकूया. एक वैद्यक व्यावसायिक. लहानपणापासून मला वैद्यक व्यवसायाची आवड होती. हॉस्पिटलच्या आवारातच आम्ही राहत असल्यानं सतत निरनिराळ्या प्रकारानं घरी बाहेर रोग्यांशी संपर्क यायचा. त्याही वयात चोरून आम्ही पोस्टमार्टेम पाहत असू. मुळात मला सर्जरीची, शस्त्रक्रियेची आवड होती. वैद्यकीय महाविद्यालयात 2-3 वर्ष शिक्षण झालं की मग तुला ऑपरेशन पाहायला बोलावेन असं वडिलांनी सांगितलं होतं. शिवाय ते म्हणाले होते, वैद्यकीय शिक्षण जे घ्यायचं ते गरज पडेल तर अर्थार्जनासाठी वापरायचं, नाहीतर गोरगरीब गरजू रोग्यांवर मोफत उपचार करण्यासाठी त्या ज्ञानाचा उपयोग करायचा. मी दोन्ही गोष्टी एकाच वेळी करायच्या असं ठरवून वैद्यकीय व्यवसायास प्रारंभ केला. 1950 साली मी स्वतंत्रपणे वैद्यक व्यवसाय सुरू केला. एका स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र तज्ज्ञाकडे सकाळी शस्त्रक्रियेत मदतनीस म्हणून आणि संध्याकाळी त्यांच्या कन्सल्टिंग रूमवर अनुभव घेण्यासाठी मी जाऊ लागले. तिथं मला वर्षाकाठी 100 रुपये मिळत.
मी दोन्ही वेळा माझ्या गाडीनं तिथं जात असे. माझ्या वडिलांनी ज्या पद्धतीनं वैद्यक व्यवसाय केला तो आणि इतर बहुसंख्य डॉक्टर पैशाकडे दृष्टी ठेवून ज्या प्रकारे व्यवसाय करीत तो पाहून मनाला दुःख होई. पण सर्व गोष्टी मुकाट्यानं पाहण्यापलीकडे मी काही करू शकत नव्हते. आपण मात्र अशा पद्धतीनं निव्वळ पैशाकडे दृष्टी ठेवून व्यवसाय करायचा नाही एवढं मात्र मी मनात निश्चित ठरवलं. 1950 ते 52 या काळात मी कोथरूडजवळील एका शाळेच्या जागेत आठवड्यातून 3 दिवस जाऊन खेड्यातील रुग्णांना 2.5 आण्यात औषध पुड्या देत असे. 1952-53मध्ये मी डब्लिनला पुढील शिक्षणासाठी गेले. आयर्लंड हा कॅथोलिक देश असल्यामुळे तिथं कुटुंब नियोजन हा शब्द वर्ज्य होता. त्यामुळे प्रत्येक कुटुंबात 8-10 मुलं असायचीच. मग त्यापैकी काही जगायची तर काही दगावायची. पण तिथं या विषयातील अनुभव बराच मिळायचा. 24ही तास त्याच वातावरणात, रात्री दिवसा घंटा वाजली की केस बघायला आम्ही धावायचं. एकदा माझ्या ड्युटीच्या वेळी मला स्वतंत्रपणे सिझेरियन सेक्शनचं ऑपरेशन करायला मिळालं. त्याचा मला खूप आनंद झाला. डब्लिनहून परतल्यावर एका आर्टिलरी सेंटरला मला नोकरी मिळाली. पगार बेताचा, काम बेताचं, बंगला स्वतंत्र, पण बुद्धीला फारसा वाव नाही. ते वातावरण मला फारसं आवडलं नाही. तेव्हा पुण्यातच व्यवसाय करायचा असं ठरवून मी टिळक रोडवर प्रसूतीगृह सुरू केलं. 10 दिवसांचे फक्त 30 रुपये. जेवण, चहा, खाणं असेल तर 60 रुपये. अशा पद्धतीनं काम सुरू होतं. त्याचवेळी मंडईजवळच्या एका आरोग्य केंद्रावर त्यांनी बोलावल्यावरून मी जाऊ लागले. तिथं महिन्याला 30 रुपये वाहन खर्च मिळे. अर्थात मी सायकलवरूनच जात असे. इथं अनुभव चांगला मिळाला. विशेषतः बालरुग्ण जास्त संख्येनं येत असल्यानं आणि तो माझा आवडीचा विषय असल्यानं दररोज 4 ते 6 असे 2 तास माझे त्या कामात छान जायचे. औषध घेऊन रुग्ण बरा झाला की त्याच्या आणि त्याच्या नातलगांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहताना मला खूप आनंद व्हायचा. हा आनंद, समाधान कितीही पैसे मिळाल्यानं होणाऱ्या आनंदापेक्षा लाखपटीनं मला महत्त्वाचा वाटे. 9 वर्ष मी आरोग्य केंद्रावर काम केलं. तिथं काम करायला ज्या भगिनी गाडीतून येत त्यापैकी फारच थोड्या भगिनी खरी समाजसेवा करायला येत. बहुधा आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन अथवा फावल्या वेळात आपण काहीतरी करतो आहोत असा देखावाच जास्त असे. हे मनाला कुठेतरी बोचत असे.
या सुमारास पर्वती गावामध्ये आठवड्यातून 3 दिवस सकाळी मी सायकलवरून जात असे. आमच्या ओळखीच्या एका घरी बाहेरच्या व्हरांड्यात एक छोटं कपाट ठेवून त्यात औषधं ठेवली होती. तिथंच रुग्णांना तपासून मी औषधं देत असे. त्यावेळेला पर्वती गावात फारसे दवाखाने नव्हते. आता त्या भागात वैद्यकीय मदत, हॉस्पिटल्स बरीच निघाली आहेत. आज इथेच थांबूया. यानंतरचा दुसरा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.